अभिनेत्री maliaka arora हिच्या वडिलांनी आत्महत्या केल्याचं सध्या समजतंय. वांद्र्यातील इमारतीवरून उडी घेत त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट दिसतंय. मलायकाचा विभक्त पती अरबाज खान हा सुद्धा घटनास्थळी पोहोचलेला आहे. हिंदी सिनेसृष्टीतून ही धक्कादायक अशी बातमी. अभिनेत्री maliaka arora ही चर्चेत आहे आणि तिच्या वडिलांनीही आत्महत्या केल्याचं समजतंय. वांद्र्यातील इमारतीवरून उडी घेत त्यांनीही आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट दिसतंय, समोर आलं नाहीये. आणि जो मलायकाचा विभक्त पती अरबाज खान हे सुद्धा घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि अधिकचा तपास पोलिसांकडून सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण डोईफोडे सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, धक्कादायक अशी बातमी म्हणावी लागेल. आत्महत्या करण्यामागचं काही कारण समोर आलंय का?
नक्कीच गौरी, bollywood मधील प्रसिद्ध अभिनेत्री maliaka arora यांच्या वडिलांनी आत्महत्या केलेली आहे. त्या आलमेडा पार्क इमारतीतून त्यांनी 6व्या मजल्यावरून उडी खाऊन आत्महत्या केलेली आहे आणि त्यांचा हा जागीच मृत्यू झाला आहे. अद्याप आत्महत्येचं कारण हे समोर आलेलं नाही. आता वांद्रे पोलीस हे पुढील तपास करत आहे. गौरी.
हो, नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.